उपमा अष्टविष्टाः सतच योनिम सतच विवाह ब्रह्मध्वजाय नमः. ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण अंगैता सर्वे कलशस्तु समावृतः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. हरिः ओम. फुलं अक्षता तिथे वाहून घ्या, नमस्कार करा. सरांनी झेंडा फडकवल्यावरती
स्वात्मानमेवाद्वयं तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः. इदं श्रीदक्षिणामूर्तये प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. नैवेद्यं समर्पयामि.
प्राणाय स्वाहा.
अपानाय स्वाहा.
सकाळी एवढ्या सकाळी आम्हाला इथे बोलवलं आणि आपण सर्वांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. मला असं वाटलं की आता एवढं थंडीत आता कोणी यायचं नाही, परंतु आपण सर्व लोक या ठिकाणी आलेला आहात. आपले सगळे महाराजजी या ठिकाणी आलेले आहेत, जे या पूर्ण भागवताचं काम या ठिकाणी पुढचे सात दिवस करणार आहेत. फाउंडेशनचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि पुढच्या सात दिवसामध्ये जे काही या भागामधलं एक पावित्र्य निर्माण व्हायला मदत या भागवताच्या निमित्तानं होणार आहे, त्याचा सुगंध, त्याचं भक्तीचं रूप, त्याचा भक्तीचा रस हा आता आजूबाजूच्या सगळ्या परिसरात जसा जसा प्रभावी ठरेल तसतसं या भागात आपल्या आपल्या या गावाचं नाव हे निश्चित होणार आहे. या, या यामध्ये हा काय फक्त आज मंदिराचं हे कामकाज नव्हे, तर या भागातल्या ओव्हरऑल आर्थिक उन्नती, सामाजिक उन्नती, व्यसनाधीनता आणि शिक्षण आणि मेडिटेशन या सर्व सर्व सर्वांगी असलेलं शिक्षण या माध्यमातून, या मंदिराच्या माध्यमातून आपल्या भागातल्या सर्व जिल्ह्यातल्या मंदिराचं नव्हे, या संस्थांचं नाव, संस्थांचे जे आता तुमचे अध्यक्ष आहेत, संस्थांचे बाकीचे जे काही मेंबर्स आहेत, आमचे घुगेजी आहेत, सगळे बाकीचे जे काही पत्रकार आहेत, या सगळ्यांनाच मी या मनापासून या साठी शुभेच्छा देतो. आपल्या व्यसनाधीनतेच्या अनुषंगाने एस पी साहेबांनी जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यासोबत आपल्यासोबत सामाजिक पण काही आपल्याकडचे आपल्याकडे द्वेष आहे, दोष आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडचा बालविवाहाचा प्रश्न आहे, आपल्याकडचा ॲनिमियाचा प्रश्न आहे, हा सगळे जे काही प्रश्न आहेत, आपल्याकडच्या पाण्याचा प्रश्न आहे, जो आता मला वाटतं की पाण्याचा हे आपले या संस्थांच्या माध्यमातून घेतलं जाणार आहे. तर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या उपक्रमांच्या मध्ये काम जर का आपण केलं आणि सामाजिक बांधिलकीचं जे स्वरूप आहे.
प्रेम मंदिराच्या या
गीता काय याच्यात?
फाउंडेशन स्टोनसाठी मला उपस्थित राहण्याचा खूप आनंद आहे. ज्याप्रमाणे आमचे सिनियर फ्रेंड <laughs> घुगे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे हा संपूर्ण परिसर जो आहे तो या संस्थांमुळे चेंज होणार आहे. तुम्ही बघा, येत्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे संस्थेतर्फे आपण काम करणार आहोत, म्हणजे आध्यात्मिक लेवलवर तर करणारच आहोत, परंतु कृषी पातळीवर असेल, शैक्षणिक पातळीवर असेल, आरोग्य पातळीवर असेल, या विविध कार्यांमध्ये जेव्हा आपण मोठ्या प्रमाणामध्ये सामूहिकरित्या सहभागी होऊ तेव्हा हळूहळू हा कालांतर आपल्याला हा संपूर्ण जो प्रदेश आहे हा चेंज व्हायला नक्कीच आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे अशी माझी, माझी खात्री आहे.
मित्रांनो, आम्हाला दोघांना थोडं घाई असल्यामुळे आम्ही परत दोघं नक्की येऊ आणि आपल्याशी संवाद साधू. फक्त एक पोलीस अधीक्षक या नात्याने दोन गोष्टी सांगतो की जर या संस्थेमार्फत मी साधारणतः एक जनरल ऑब्झर्व केलं की कोविडच्या नंतर ना गावागावांमध्ये महाराज जी व्यसनाधीनता जो है ना वो बहुत बड़े पैमाने पे बढ़ गई है. तो अगर संस्थे की तरफ से आपण व्यसन मुक्तीवर काही कार्य करू शकलो तर ते एक मेडिटेशन सेंटर बहुत बड़ी बात है. तो हम लोग बहुत आपका मतलब ये सोसायटी के लिए काफी एक बड़ा योगदान रह जाएगा. आणि संस्थेतर्फे जर या संपूर्ण गावामध्ये आपण जर सीसीटीव्ही प्रत्येक गावामध्ये लावायचा जर एक उपक्रम हाती घेतला, फार फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता नाही. गावांमध्ये फक्त दोन सीसीटीव्ही आणि ते हल्ली पंधरा हजार रुपयाला येतात, त्याच्यामुळे पोलीस प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे या सीसीटीव्हीचा नक्कीच पोलिसांना मोठ्या प्रमाणात मदत होईल, एवढंच आपल्याला एक आवाहन करतो आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद करतो.
सिन्दुरादिसमृतं गुलालेनार्चितो देव मदशान्तिं प्रयच्छ मे.
शान्तिं प्रयच्छ मे.
माल्यादि सुगन्धीनि मालत्याधिर्वै प्रभो मया कृतानि पूजातं पुष्पाणि प्रतिगृह्यतां मा पुष्पं सम.
मालत्यादिर्वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. विष्णु गुरुर्देव
संस्थेचे जे चालक आहेत ज्यांनी हा आदेश दिला आणि हे त्यांच्या गुरूंचं अधिष्ठान म्हणून हे केलं जात आहे आणि धर्मप्रचारक म्हणून पण कार्य होतं, पण इथले कुठल्याही प्रकारच्या कोणाच्याही मनाचा भेदाभेद होऊ नये आणि पंचपक्षवरी धन, दौलत, आनंद, समृद्धी आणि निर्व्यसनी लोक व्हावे आणि उद्योगी लोक बनावे, हा त्याच्यासाठी होणारा हा महासंघ, महासत्संग आणि हा संत मंडळीमध्ये आपला हा सात दिवसाचा होणारा कार्यक्रम आणि तुम्ही प्रतिनिधित्व करत आहात आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या राज्यासाठी आणि आपल्या देशासाठी हे कार्य उत्तम व्हावं म्हणून आपण प्रार्थना करूया.
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं
सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं नमः. ॐ कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्तिकं करतले वेणोकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुलतं कण्ठे च मुक्तावली गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः.
त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
अत्तर लावतो सर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म.